सावित्री व बाणकोट खडेपात्रात वाळू गटाचे सर्वेक्षण करून त्याद्वारे वाळू उत्खनन करून ती वाळू डेपोवर साठवणूक केली. मात्र साठवलेली वाळू गायब झाली. ती कोणाच्या आशीर्वादाने गायब झाली? राज्य शासनाचा महसूल बुडवणारे तलाठी मंडळ अधिकारी हे वाळू माफियांमुळे गब्बर झाले असून साठवलेली वाळू डेपोवरून कुठे गायब झाली याची चौकशी करून वाळू डेपोचे पुन्हा मोजमाप करण्याची मागणी पक्षातील एका नेत्याने कोकण आयुक्त यांच्याकडे केल्याने महसूल विभागात खळबळ उडाली आहे. रायगड जिल्ह्यातील सावित्री व बाणकोट कडेपात्रात वाळू गटाचे सर्वेक्षण करून त्याद्वारे वाळूचे उत्खनन करून त्याचे डेपोमध्ये साठवणूक केली जाते. त्यानंतर शासनाच्या नियमावलीप्रमाणे विक्री करण्याचे धोरण असताना प्रत्यक्ष वाळू डेपोवरून खाली पात्रात उत्खनन केलेल्या वाळूची शासनाची रॉयल्टी न घेता अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्याचे काम वाळू उत्खनदार व डेपो मालक यांनी केले आहे. त्यामुळे शासनाचा करोडो रुपयांचा महसूल तलाठी मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत हे जबाबदार आहेत का, असा सवाल त्या राजकीय नेत्याने कोकण विभागीय महसूल आयुक्त यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. महाड तालुक्यातील मोठवली, दाभोळ व केभुर्ली या ठिकाणच्या वाळू डेपोमध्ये प्रत्यक्ष खाडीतून किती ब्रास वाळूचे उत्खनन झाले व उत्खननानंतर प्रत्यक्ष वाळू डेपोमध्ये किती ब्रास वाळू साठवून ठेवली, त्यापैकी शासनाच्या नियमाप्रमाणे किती ब्रास वाळू विकण्यात आली व प्रत्यक्ष जागेवर सद्यस्थितीत किती ब्रास वाळू शिल्लक आहे, यासह शासनास वाळू काढण्यासाठी संबंधित ठेकेदाराने किती रक्कम आधार केली व वाळू विक्रीमधून शासनास रॉयल्टीपोटी किती महसूल प्राप्त झाला, यामध्ये शासनाचे एकंदरीत किती नुकसान झाले व शिल्लक असलेला वाळूसाठा प्रत्यक्ष वाळू डेपोमध्ये आहे की नाही, याबाबत शासनाने कोकण आयुक्तांच्या भरारी पथकामार्फत व जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वस्तुनिष्ठ जागेवर जाऊन पंचनामा करण्यात यावा, अशी मागणी देखील या निवेदनात केली आहे. महाडमधील सावित्री व बाणकोट खाडीतून प्रत्यक्ष वाळू वाहतूक करताना वाहतूकदार रॉयल्टी नसताना करण्यात आलेल्या वाहतुकीमुळे किती वाहन चालकांकडून दंड वसूल केला, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकंदरीत वाळू डेपोमधून रात्रीस खेळ चाले या म्हणीप्रमाणे रात्री वाळू वाहतूकदार वाळू डेपोच्या मालकाच्या संगनमताने राजरोसपणे चोरीची वाळू वाहतूक करीत असताना देखील तलाठी मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार मात्र असे काही घडलेच नाही व असे काही होतच नाही या आविर्भावामध्ये वावरत असल्याने एकंदरीत शासनाचा करोडो रुपयांचा महसूल वाळू डेपो साठवलेल्या वाळूची चोरटी वाहतूक करून शासनाला लुबाडले गेले आहे. मात्र यावर कारवाई कोणी व कशी करायची हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महाड तालुक्यातील सावित्री नदीपात्रा शेजारी साठवलेल्या वाळू डेपोतून चोरू चोरी झालेली वाळू व शिल्लक राहिलेली वाळू याचे मोजमाप कोकण आयुक्त तातडीने करणार का, असा प्रश्न या राजकीय नेत्याने या निवेदनात केला आहे.
वाळूची रात्री वाहतूक होत असताना महाड शहर पोलीस, महामार्ग वाहतूक शाखेचे पोलीस यांना मिळणारे हप्ते व तलाटे व तलाठी व मंडळ अधिकारी व नायब तहसीलदार यांचा वरदहस्त असल्याशिवाय वाळू डेपोतून वाळू वाहतूक कशी होऊ शकते, असा गंभीर प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तलाठी मंडळ अधिकारी झाले गब्बर. महाड तहसीलदार कार्यकक्षेत येणाऱ्या तलाठी मंडळ अधिकारी हे वर्षानुवर्ष एका जागी एका कार्यकक्षेत असून मोठ्या प्रमाणावर रेती उत्खनन करणाऱ्या वाळू ठेकेदारांना हाताशी धरून कंबर कसली असून करोडो रुपयांची मालमत्ता जमा केली असताना या सर्वांची आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी झाली तर राज्य शासनाचा किती करोडो रुपयांचा महसूल घडवला हे उघड होईल. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.